सोमनाथ सूर्यवंशी यांच्यासाठी लाँग मार्च सुरू आहे. ज्या ठिकाणाहून लाँग मार्च जात असेल तेथे सुविधा द्यावी. लाँग मार्च वेळी अन्न पाणी जी काही आपल्याला सोय करता येईल ती आपण आपल्या परीने करावी, असं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी केलं आहे. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आज जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ते बोलत होते.
पुढे बोलताना ते म्हणाले की संघटित गुन्हेगारी करणारा अटक झाला पाहिजे. समाज यासाठी शांत आहे. मुख्यमंत्री म्हणाले एकही सुटणार नाही, मात्र एक जरी सुटला तर मुख्यमंत्र्यांचा सामना आमच्याशी आहे. खंडणी खुनातील एकही आरोपी सुटता कामा नये. अन्याय थांबवायचा असेल तर धनंजय मुंडे यांच्या टोळ्या संपवाव्या लागणार आहे. आरोपींच्या समर्थनार्थ मोर्चे काढण्यात येणार असल्याचं कळतंय. जर असेच आरोपींच्या समर्थनार्थ मोर्चे निघाले तर हा नवीन नियम सुरू होईल. यापुढे असे आरोपींच्या समर्थनार्थ मोर्चे निघत राहतील असं देखील ते म्हणालेत. सोमनाथ सूर्यवंशी यांच्यासाठी लाँग मार्च सुरू आहे. ज्या ठिकाणाहून लाँग मार्च जात असेल तिथे सुविधा द्यावी. लाँग मार्च वेळी अन्न पाणी जी काही आपल्याला सोय करता येईल ती आपण आपल्या परीने करावी असं आवाहन यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी केलंय.
काय असतं, कोणाला वगळायचं आहे कोणाला नाही वगळायचं हे एकूण अधिकार सगळा सरकारचा आहे. तो विषय सरकारचा आहे, तो आमचा नाही. आमचा विषय न्यायाचा आणि चाललेले चुकीची पद्धत बीडमधली याविषयी आमचा आक्षेप आहे. चाललेली गुंडगिरी, चाललेले खून, चाललेल्या छेडछाडी, चाललेले बलात्कार, चाललेले दरोडे, खंडण्या मागणं, त्यातून खुना करणं, खुनं करणं याविषयी आमचा रोष आहे आणि ती मागणी. आम्ही कुठल्या जातीला समुदायाला कधी टार्गेट नाही केलं किंवा कुठला राजकीय पदाचा आमचा विषय नाही, आमचा न्यायाचा विषय आणि त्याच्यासाठी आम्ही ठाम आहेत. आजच नाही, पहिल्यापासूनच ठाम आहेत आणि आता आम्हाला गॅरंटी आहे की याच्यातला एकही सुटणार नाही.
बर.
तसा शब्द मुख्यमंत्र्यांनी कुटुंबाला पण दिलेला आहे, जाहीर मीडियाच्या समोरही दिलेला आहे. खंडणीतले आणि खुनातले आरोपी एकच आहेत असंही त्यांनी सांगितलेलं आहे. यातला सोडला जाणार नाही, जेवढी साखळी असेल तिचा नायनाट केला जाईल हेही सांगितलेलं. म्हणून तर मराठे शांत आहे.
बर. दुसरीकडे आज अधिवेशनामध्ये, राष्ट्रवादी काँग्रेसचं अधिवेशन आहे, तिथं कौतुक करण्यात आलं धनंजय मुंडेचं. या अशा परिस्थितीमध्ये एकीकडे प्रचंड लोकांचा रोष दिसतो आहे, तुम्ही आणि इतर नेते आरोप करतायत, व्यासपीठावरून सांगतायत, तक्रार करतायत, तरी त्यांचं आज प्रचंड कौतुक अजित पवार, सुनील तटकरे यांनी केलेलं आहे.
मी बघतो, मी बघितलं नाही मग सांगतो त्यांना.
ते असं म्हणाले की धनंजय मुंडे यांची गाडी सुसाट सुरू आहे, मध्यंतरी जे वावटळ उठले होते त्याला पूर्णविराम देण्याचं काम त्यांच्या वक्तृत्वाने आणि भाषणाने पूर्ण झाले असं अजित पवार म्हणाले.
पूर्ण विराम फेराम मिळत नसतो. हां, खुनं झालेत खुनं. हां, तुमचं राजकारण चुलीत घाला तिकडं. ते ते नाटकं नाही शिकवायचे. याच्या चार्जशीटमध्ये एकही टोळीतला माणूस खंडणीतला आणि खुनातला सुटता कामा नाही, एक बी. सगळे तीनशे दोन आणि मोक्यात आले पाहिजे. त्यांना सांभाळणारे पण आत्तापर्यंत जेवढे छेडछाडी झाल्यात, खुनं झाले, तीनशे सात झाल्यात, कुणाच्या जमिनी बळ केल्यात, काय काय केलंय, खंडणी मागायला लावणारा कोण? खून करणारापेक्षा आणि खंडणी मागणाऱ्यांपेक्षा संघटित गुन्हेगारी करायला लावणारा हा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे, ज्याने हे घडून आणलं. त्यामुळं सुट्टी नाही.